तस मित्रांनो 45 बोटी लाईनीत लावलेले आहेत आणि ह्यांनी सगळ्यांनी आपलो धंदो बंद ठेवून हे बोटी लावलेले आहेत. कशाक तर आपली आई जाता कुणकेश्वर देवाच्या भेटीसाठी. कॉलेज रोड का थांबला, कॉलेज रोड का थांबला कशा करता बघा श्रावणी भाजी घेता, भाजी घेता, भाजी बरी दिसली म्हणतोय भाजी घेता. आणि बाबूक आता शाळेत सोडला, 8:27 झाले. आणि आता आम्ही तुमका दाखवूक नेतोय दिर्बादेवी आईसाठी जो बांधलेलो ब्रिज असा तो कसो दिसता आणि काय हा तो. आपण तारामुंबरीत इलाव नी जी देवी येतली ना ती आता कशी येतली ती आता आपल्याबरोबर आपलं सबस्क्रायबर हा, हा दामसंड्यातनं निघतली,
हनुमान मंदिर दामसंडात हनुमान मंदिर थंयसून निघाली बाबुलाडाच्या थंयसून बाहेर पडली, हां मच्छी मार्केटनं बाहेर पडली की हनुमान मंदिराकडे इली, थंय ना इली की डायरेक्ट कावळे रानातनं खाली उतरणार की डायरेक्ट ती हय मांडा घेतली.
मच्छी मार्केटमधनं आत घुसतली. हां बरोबर. मांड खंय? हां हय, ह्या हय माहेर ना देवीचा माहेर.
हा खवळे महागणपती हा माहेर थंय ना इली की ह्या मार्गान तशी पायगाडी होणार.
हां ह्या मार्गेन मित्रांनो आहे ना खवळे ह्या गणपतीच्या थंय इली ना थंय माहेरची साडी म्हणजे काय असतात तिची ओटी बिटी काय ती मांडार भरली जातली आणि त्याच्यानंतर देवी ह्याच मार्गान जातली. आणि थंय तुमका सगळे बोटी दिसतात. ते आता आपण जवळ जाऊया, जवळ ना दाखवते तुमका काय केलं नाही. आता तो बोटींचो ब्रिज बनवलेलो असा, सेतू बनवलेलो थोडक्यात, तर त्या सेतूवरना ती देवी जातली.
सेतू बनवलेला
तर चला तुमका दाखवतोय थंय जाऊन. मस्त सगळे देवीच्या आगमनाच्या साठी जी देवी आहे ना जाता जोरदार तयारी चालू असा. मंडप वगैरे बांधणं सगळा. लाईनीत तुम्ही लाइटिंग बघू शकता, कारण देवी खायना निघापर्यंत रात्र होता. तर ह्यो सगळो रस्तो पूर्ण आहे ना आपली देवी जातली. कारण कोणाच्या मनात प्रश्न येते एवढं ब्रिज आहे तो ब्रिज कशाक नाही वापरीत, तर असा नसता मित्रांनो. देवीची जी पूर्वापार चलत इलेली जी वाट हा, भले त्या वाटेत काही येऊन देत, त्या वाटेनच देवी जाणार, बाकी खायना नाही. दुसरी खायची किती चांगली असली तरी त्या दुसऱ्या खायच्याही वाटेवरनं देवी जात नाही, आड रस्त्यानंच जातली.
आड रस्त्यानच जाता देवी.
आड रस्त्यान म्हणण्याचा अर्थ ह्या काय की जी आधीपासून जी हा वाट देवीची ठेवली त्या वाटेनच देवी जाणार.
आणि ह्या वर्षी आमची शिरगावची पावनादेवी आई पण कुणकेश्वरच्या भेटीक जाणार असा आणि तो पण तुमका व्हिडिओ बघूक मिळतो.
ए किती वर्षांनी जाता पावनाई आई?
22.
22 वर्षांनी. आणि आचऱ्याचो रामेश्वर देव 38 ना?
सांगते ना मी शाळेत होतोय, 6वीत होतोय त्या वर्षी ती गेलेली.
आचऱ्याचो रामेश्वर किती 38 वर्षांनी?
तीस ना.
32 का 38 वर्षांनी येता. एक्झॅक्ट इयर आमकां माहिती नाही ह्या किती ता. आता बघूया, तुमकां सांगते. तुमकां लायनीत बोटी दिसतात ना, हे सगळ्यांनी आता आपापले जे बोटी असत ते सगळे लायनीत लावल्याने आहेत आणि त्या ह्याच्यावरनं सेतू बांधतले आणि त्या सेतूवरनं देवी चालत जातली. जेव्हा 12 वर्षाआधी गेलेली तेव्हा असोच एक सेतू बनवण्यात इलेलो, तेव्हा काय आपला चॅनल वगैरे नव्हता, पण ह्या वर्षी म्हटलं तुमका दाखवायचा. आणि मित्रांनो, मागच्या वेळी जी आता एक 5-6 दिवसापूर्वी देवी गणपतीच्या भेटीक गेली तर तो व्हिडिओ करता येलो नाही, कारण मी कर्नाटकमध्ये होतो आहे. आणि ती जी आपली सिरीज चालू आहे कर्नाटकची त्याचे व्हिडिओ रात्री येतील आणि आता हे कुणकेश्वर जत्रे बित्रेचे जे व्हिडिओ होत ते सकाळचे येतील. तर त्याच्यामुळे तुमका जत्रेच्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा आपली जी सिरीज चालू आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. दोन्ही व्हिडिओ तुमका व्यवस्थित बघूक गावतले वरती. तर हे बघा मित्रांनो, आता केवढी बोटींची लाईन दिसता बघा आणि त्याच्यावरती आता सेतू बांधलो जातलो. तर आता पुढे जाऊन बघूया आणि आपण विचारूया की नक्की टोटल हत किती बोटी ते. ते बघा, पूर्ण बोटींची लाईन दिसता आणि आता हे जे वरती बांधतात ना त्याच्यावर हे प्लाय येतले आणि प्लायची एक असो सेतू बनवलं जातलो. आता आपण हे विचारला तर टोटल 45 बोटी आहेत आणि या बोटींच्या वरच्या ज्या सेतू जो होतलो, हे बघा, हे प्लाय वगैरे ठेवलेले आहेत. आता ह्या बांधून झाला की त्याच्यावर प्लाय लागतले आणि एक असो सेतू तयार होतलो आणि देवी हैना जातली. 12 वर्षापूर्वी जेव्हा देवी गेलेली तेव्हा हे असोच विषय झालेलो आणि हीच देवीची वाट आहे बघा. देवी अशी हैना येतली आणि ह्या साईडने जातली.
लाकूड घालायचं, फळी घालायची, फुलाचे तुकडे घालायचे. पाणी लागणार ना
तस मित्रांनो, 45 बोटी लाईनीत लावलेल्या आहेत आणि ह्यांनी सगळ्यांनी आपलो धंदो बंद ठेवून ह्या बोटी लावलेले आहेत. कशाक तर आपली आई जाता कुणकेश्वर देवाच्या भेटीसाठी, मग त्याच्या पुढे धंदो वगैरे काही येत नाही, आई पहिली. आणि ह्यो बघा, ह्यो ह्यो ब्रिज आहे जा आणि कसा आपल्या देवी आईचो आशीर्वाद असलो तर धंदो होईत, पण देवी आईसाठी जी वाट करून देवचा काम आहे ना ते ह्या ग्रामस्थांनी केलेला बघा. ते आता होडी दिसतात, बोटी दिसतात, हे सगळे तारामुंबरीतले आहेत ग्रामस्थांचे आहेत. मग ते आता देवी जाऊन येत अगं तुम्ही हे मासेमारी बंद 28 तारखेपर्यंत बंद. बघा मित्रांनो,
मच्छीमारांनी आपला धंदा बंद केला.
बंद ठेवलेला आईसाठी.
हा, देवी पलीकडे सोडणे आणि तिला आणणे ही जबाबदारी आमच्या मच्छीमारांची आहे.
तिला आणणे, बरोबर.
पूर्वी कमी होड्या होत्या, त्याच्यामुळे ते एक एक होड्या लावायचे, मग त्याच्यात ती बसायची आणि आता पाती बऱ्याच झाल्या, त्याच्यामुळे सगळ्यांना ते समाधान मिळावं.
बरोबर, ते नेऊन सोडायचे पुढे. बरोबर.
की आपल्या बोटीतून
देवी, हा बरोबर.
त्यामुळे हा सेतू बांधायची पद्धत आम्ही काढली.
हा आता हे
हे 12 वर्षापूर्वी पण आपण सेतू बांधलेला होता ना? हो.
2008 पासून आपण.
बरोबर.
तिसरा टर्न आहे हा.
बरोबर.
2008 मध्ये पहिला सेतू बांधला.
बरोबर.
12 मध्ये बांधला आणि आता हा तिसरा.
आता हा तिसरा. तर बघितलाच मित्रांनो, खूप छान माहिती दिली आणि काकांनी, कारण अगोदरचा व्हायचा ती फक्त तेव्हा कसे बोटी कमी होते, त्यांचं म्हणणं पण बरोबर, पण आता असल्यामुळे सगळ्यांनी आपले व्यवसाय बंद ठेवून देवी आईसाठी ही वाट करूसाठी हे 28 तारखेपर्यंत बंद ठेवणार आहात. खूप छान गोष्ट आहे ही. तर आता आपण एक ड्रोन शूट घेऊया, ड्रोनमधनं दाखवूया की ह्यो सेतू कसो दिसता तो. 45 बोटी सुरुवातीला होत्या आणि आता 5 बोटी लागून टोटल 50 बोटी होणार आहे तिथे. तर जो दृश्य असेल बघण्यासारखं असणार आहे. तर तुम्हाला आपण ड्रोनमधनं आता उडूया, ड्रोनमधनं तुमका दाखवतोय की का वरून कसे दिसतं ते बोटी लावलेले.
सजावट वगैरे मुंबईमध्ये तिने प्रवेश केला की ती येताना तिचे मानाचे स्थान आहे ते ते ती घेत ती या स्थळावरती येईल. या स्थळावरतून तिला पलीकडे नेण्याचं काम मच्छीमारांचं आहे आणि त्यामुळे मच्छीमारांनी हा सागर सेतू बांधलेला आहे. या सागर सेतूवरनं ती पलीकडे जाईल. पलीकडे गेली की ती कुणकेश्वरला भेट देऊन परत ती याच मार्गाने परत येईल. इकडे आल्यानंतर इथे मानाची ओट्या बिट्या घेत ती चौचारवांड जे तिचे माहेरस्थान आहे त्या माहेरस्थानावरती ती स्थिरा होईल. तिथे मग सगळ्या गावातले किंवा बाहेरून माहेरवसनी जे आले आहेत ते तिची ओटी वगैरे तिथे भरतील आणि तिथे ती देवीचं मानपान सगळं जे आहे गावाच्या वतीने केलं जातं. तिला माहेरची साडी वगैरे दिली जाते, ती त्या स्थळावरती दिली जाईल. आणि आलेली तिच्याबरोबर जेवढी रयत आहे त्या रयतेला सगळं जेवण वगैरे संपूर्ण तारामुंबरी गावाच्या वतीने घातलं जातं. ते जेवण एक खास प्रकारचं असतं. पूर्वीचा आमचा मच्छीमार हा मासेमारी करणारा होता, गरीब होता बिचारा. ज्यावेळी देवीने त्याला सांगितलं की माझ्या रयतेला तू जेवण घालायचं आहे, त्यावेळी त्याने देवीला सांगितलं मी जे खातो ते तुला तुझ्या रयतेला घालेन. मग आमचा मच्छीमार काय खात होता? मासे आणि भात. मग माशाची आमटी आणि भात हे मी घालेन, ते देवीने मान्य केलं. आणि त्यापासून आत्तापर्यंत देवीला माशाच्या जेवणाची, देवीला म्हणजे देवीच्या रयतेला माशाचं जेवण घालायची पद्धत आहे. तोही मासा एक विशिष्ट त्या काळात शेंगाळा जातीचा जो मासा मिळायचा तोच मासा आजही आम्ही उपलब्ध करू, कुठेही कुठूनही उपलब्ध करतो. पण त्याच माशाचं <clears throat> तिकलं आपण त्या ठिकाणी जी देवीची रयत आलेली असते तिला देतो. आज आपण आता गुजरातवरून उपलब्ध केला आहे तो मासा आणि त्याचं ते तिकलं आमटी सार आणि भात हे रयतेला असेल आणि देवीची वारेसूत्र आणि जे काही तिच्याबरोबर खामकाटेबरोबर असतील ती माणसं तेवढीच फक्त शाकाहारी जेवण असतं, बाकी सगळ्या जनतेला राहील. आता गुरुवार येतो आहे, त्या दिवशी देवी इथे येईल त्या दिवशी गुरुवार येतोय, पण गुरुवार असला आणि उपवास असला तरी तो देवाचा प्रसाद म्हणून ते शेंगाळ्याचं सार आणि भात प्राशन करतात. अशी आमच्या देवाची पद्धत आहे आणि ती आजपर्यंत आम्ही सांभाळत चाललो.
खूप छान माहिती दिली काका, खूप खूप धन्यवाद. तर बघू शकता तिकडे जोरदार अशी तयारी चालली या दिर्बादेवी आईच्या आगमनाची, कारण आई इकडूनच कुणकेश्वर भेटीसाठी जात असता. तर दर टायमिंगला आम्ही असे आपल्या कोकणातले चांगले चांगले उपक्रम तुमका दाखवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असता. तर ह्या वर्षी तुमका मस्त कुणकेश्वर भेटीसाठी जाणारे देव देवी म्हणजे आमची शिरगावची पावणे देवी आई, दिर्बादेवी आई, तिकडून रामेश्वर, रामेश्वर हे इकडले खंयचे आचऱ्याचे, तर सगळा तुमका बघूक मिळतला. तर जास्तीत जास्त ना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत ह्या सगळ्या पोचत आणि आपल्या कोकणातील परंपरा रूढी सगळे सगळ्यांपर्यंत पोचतील आणि सगळ्यांका आपली कोकणातली संस्कृती समजत.
तर इकडे बघू शकतास एकदम लहानांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत पण सगळी माणसं इकडे या देवीच्या देवकार्यासाठी सगळी जमा झाली आहेत. सगळे एकदम उत्साहान काम करतात, बघून खूपच छान वाटतं. कारण ह्यो जो प्रकार हा बोटींचो सेतू बांधूचो ह्यो मी पहिल्यांदाच बघतोय, तर खूप छान वाटतं. आणि ह्यो बघा इकडे आपलं तारामुंबरी गाव आणि तिकडे आपलं समुद्र आणि ही खाडी हा, खाडीत ना ह्यो सेतू बांधलेलो असा. आणि ह्यो ब्रिज तर कोणाक माहिती नसा तसा नाही हा, कारण खूप व्हिडिओ आपल्या यूट्यूबला इन्स्टावर खूप व्हिडिओ ह्या ब्रिजचे असत. तर हे बघा नुसती बोटी ठेवूनच होत नाही ना, तर त्याच्यासाठी वरना देवी चालणार कशी, तर त्याच्यासाठी ह्यो प्लॅटफॉर्म तयार केलो जाता. मस्तपैकी प्लाय बी ठेवून छानपैकी असो रस्तो देवीसाठी तयार केलो जाणार असा.
ड्रोन शूट बघितलास आणि देवी येऊन जी तिची माहेरची साडी म्हणजे माहेरचो जो मान हा मांड हा थंय आता आपण जाऊया. खंय जातली तर आपण तुमकां दाखवतोय. मग तुमकां एक तया ह्या येत की जर आपली दिर्बादेवी जेव्हा निघता तेव्हा ती खंय खंय जाता. तर आपल्या सबस्क्रायबरबरोबर आम्ही आता गाडीपर्यंत जाता. आम्ही गाडी आणला नाही पुढे, म्हटलं काय आणि काय रंगवी बिंगवीत असले तर म्हटलं. ह्या बघा ह्या साईड का देवी जातली, देवीचा माहेर म्हटलं जाता या. आणि नाही येताना पण थांबतली ना.
इकडून येणार
येताना
आपण आधी येतो सांगा ते काय.
हा हा आणि जी दिर्बादेवीकडनं जी देवी निघतली म्हणजे जामसंड्यात ना ती येतली अकडी मांडावर. तर ही जी सजावट सगळी दिसताना ती आपल्या देवीसाठीच हा.
लोक बघ कशी घरा दारा पुसून पुसून चकाचक करतात.
12 वर्षांनी देवी मायरा घेता काय रे थोडक्यात, 12 वर्षांनी मायरा घेता, त्याच्यामुळे सगळी सजावट सगळे रस्ते बिस्ते साफ करून झाले.
हो.
याच्यावर आता नक्षे पण येतील
हो, नक्षीकाम होतं.
सगळ्या देवीच्या आगमनासाठी. ह्या कर. आणि प्रत्येक जण ना उत्साहन करता, म्हणजे करूचा म्हणून नाही तर उत्साहन करता. आणि ह्या वर्षी भयानक गर्दी होते, भयानक. टोटल किती 9 देव काय किती येतात ना?
10 देव येतात.
10.
10 याची येतात ना, परत मिडवावाल्यांची येतात ना.
हा बरोबर. हय ताकद ह्या केल्या. हा हय गाडी इली नसते आपली,
ना गाडी येणार सुद्धा नाही. आणि होय कसा हय हय
ती थांबतली आहे. तुम्ही मंडप वगैरे बघू शकतास, तुमका सगळं आधीच दाखवतोय मी आहे. कारण ज्या दिवशी देवी येतली त्या दिवशी एवढी गर्दी असतली ना, दाखवू गावात व्यवस्थित नाही गावात काय माहीत नाही, पण तुमका सगळं आधीच दाखवतोय. बघा आपण तारामुंबरीच्या गावात असाव आणि ह्यो मांड, आणि ह्या मांडार देवी थांबतली. आणि हाय ना काय म्हणतो तू. आणि ह्या तुम्ही बघितलं असेलच खवळे महागणपतीचे आपले जे व्हिडिओ येतात ते खवळे महागणपतीच्या रस्त्यातच आहो आपण.
महागणपती हयच असता, जे आपण दर चतुर्थीक आपण शूटिंग करता खवळे महागणपतीची, तर ह्या साईडकाच देवी येता आकडी. ती आता मांडार थांबून थंय ओटी वगैरे भरणार सगळे, बरोबर?
हो.
खाली.
नाही, त्यांचं कसं असतं जे थोडी थोडी मांड असतं मध्ये मध्ये, त्या मांडात थांबत येणार.
हां. हां हां थांबत येणार.
हे ओटी घेत घ्यायची येताना.
बरोबर. हां हां हां
जाताना काय घेणार नाही.
ना, जाताना काय नाही.
हय खाली होताना हय पाया पडणार.
हे बघा, हय खवळे महागणपती असता, हय खाली जाऊन ती पाया वगैरे पडून ह्या साईड करणार. तुमका रस्तो दिसता सारवलेलो. करी पण आपल्याबरोबर ते सांगतात की आता ह्या शेणान सारून घेतलेला आणि उद्या याच्यावर पूर्ण रांगोळी असतली.
उद्या संध्याकाळी याच्यावर रांगोळी बिंगोळी सर्व काढणार. आता काढून कसं होणार?
नाही, आता काढून उपयोग नाही, ती या होतली परत.
होणार जाणार ना.
बरोबर.
त्याच्यामुळे उद्या रांगोळी काढणार.
हे बघा, हय.
म्हणजे आम्ही रिक्यूवर म्हणतो देवस्थान.
हां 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 लिकीवरचा.
रिक्यूवरचं. आणि ही म्हणजे ह्या सिमेंट आम्ही आत इथलो की ती आमच्या ताब्यात आली.
बरोबर आहे ना. ती आता देवी येतली जामसंडाना, ती अशी येतली. Okay okay okay.
इकडे त्याचं हे होणार.
बरोबर.
आमच्या आमच्या इकडची वारीसूत्र
म्हणजे आमची दिरबादेवी ईद तग दिली हैसून ती मुंबरेकरांच्या ताब्यात
हा. ताब्यात गेली. हा, मग हैना जा काय असणार ते मुंबरीवाले करणार. हा, पहिला ताकद.
येता जाता येता जाता ती आमच्या ताब्यात राहणार.
सांभाळून ते
तर ही सीमा ती ही.
ही सीमा, ह्या सीमे.
बरोबर.
ह्या सीमेन ती जाताना बाहेर गेली की आमची जबाबदारी संपली.
जबाबदारी संपली.
आम्ही आम्ही तारामुरीवाला इथपर्यंत येणार.
बरोबर बरोबर.
रिटर्न जाताना ईद तगद येणार.
हा हा की परत मग आपण जामसंडेवाले.
त्याच्यानंतर बाहेर पडली हा, जामसणवाल्यांचं आपलं माल.
बरोबर.
हे थोडक्यात आपण माहेर वसनी घालतो ना, तसंच विषय होतो.
हा हा हा
आताच वाहत पाणी होतं.
हा बरोबर.
त्याचं हे करून JCB
करून घेतलेला. हा हा हे बघा, पूर्ण मित्रांनो बघू शकता, ह्यो पूर्ण व्हाळ हा, पण हे आता पूर्ण देवीसाठी ही वाट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण 12 वर्षानंतर देवी आता प्रत्येकाच्या मनात उत्साह. हे गावकरीच आहेत आपल्याबरोबर इलेले. तर सांगितल्याप्रमाणे बघा, हय हद्द जामसंडची संपली की तारामुंबरीची लागली. हायना देवी ह्यांच्या ताब्यात. मग हायना पूर्ण ते होडीतनं तकडी पलीकडे जाईपर्यंत तुमची जबाबदारी ना.
होडेकर मानकर पलीकडे गेली की तिकडच्या लोकांची.
तिकडच्या लोकांची जबाबदारी. तर बघू शकतास पूर्ण रस्तो केलेलो हा.
रिटर्न जाताना मार्ग दुसरा दाखवतो.
म्हणजे येताना हाय ना येता या सरळ रस्त्या.
जाताना तर ह्यानेच जातली.
हा हा हा
हय मध्ये फाटो.
हा बरोबर, मार्ग बदलतात आहे ना.
मार्ग बदलूच लागतो विचार.
ह्यो आता आपण व्हिडिओ कुणकेश्वरची पूर्वतयारीचो करणार होता, पण नाही, आता ह्यो पूर्ण व्हिडिओ असतलो दिर्बादेवीचो मार्ग दाखवचो आणि दिर्बादेवी खंय खंय थांबतली काय असता त्याच्या मागचा सगळा तुमका ह्या व्हिडिओत सांगितला जाता.
ह्यो पूर्ण व्हाळ हा मित्रांनो, याच्यात भर टाकून आईसाठी वाट केलेली आहे. आणि सगळे जे देवी बरोबर येणारे आपले ग्रामस्थ ते सगळे ह्याच वाटेने येतले. घाटीन उतरत वगैरे येतली, तुम्ही बघू शकतास वाट. पण देवी बरोबर हजारो माणसं असतली, ती सगळी माणसं ह्याच वाटेन येतली. कारण त्यावेळी तुम्ही म्हणशाल अशा वाटेत ना कसं चालायचं, पण जो देवी जी आपल्या ताकद पुरवता, उत्साह असताना त्याच्यात तुम्ही हे खड्डे बिड्डे कायच फरक पडत नाही. येताना वेगळ्या रस्त्यान, जाताना वेगळ्या रस्त्यान. हैना येतली बागेत ना पूर्ण, हय बाहेर पडतली आणि हैना मग तारा मुंबरीत जातली आणि जाताना ह्या साईडने जातली. ही बघा ही वाट. पण ह्या ह्या कशासाठी जाताना म्हणजे तो नेहमीचो ठरलेलो जा
मार्ग तो सॉरीचो.
बरोबर.
ना
तुमका समजला, देवी येताना वेगळ्या मार्गाने येतली, जाताना वेगळ्या मार्गाने येतली. आणि बघू शकतास ही आता घाटी उतारतली चढतली काय फरक पडणार नाही. जो जोश असता तो तेवढोच राहतलो, कारण देवीचा जा सत्व आहे ना आता सगळ्या माणसांबरोबर असता, त्याच्यामुळे ती पावर असताना त्याच्यामुळे काय कोण दमत नाही काय नाही, धावत जातात. काय रे त्या दिवशी पण भारी ह्या केलं नाही म्हणतात. हो
पाऊण तासात ब्राह्मण देवात गेलो
मग
आणि कशाला आता पहिली जे माणूस म्हणजे ह्या होते ना वारीसत्र होती ती जरा ते ताकद कमी पडणारी होती.
बरोबर.
आता हे सगळे हत ना, सगळी वारी हत आपली दिरबदे त्यांच्या अंगात तेवढी ह्या ताकद आता 10-15 वर्षाआधी ससादी बघूक नको.
बरोबर ताकद. हा बरोबर.
आपल्या ह्याच्यात फक्त आपला एकच ना.
तुमका आज मी पूर्णपणे दाखवले की देवी तारामुंबरीच्या हद्दीत इल्यानंतर खंयपासून खंय परत तो जो सेतू बांधतात, बोटीचो सेतू, तो सगळो दाखवलेलो मांडावर सगळा ह्या तुमका सगळा बघूक मेळटला. पण त्याच्या आधीच मी तुमका देवीचो मार्ग दाखवला, येताना वेगळ्या मार्गाने येता, जाताना वेगळ्या मार्गाने येता, म्हणजे तो देवीचो महिमा हा काय सगळा तुमका ह्या व्हिडिओत दाखवलेला असा. तर ह्यो व्हिडिओ कसो वाटतो तो सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि कोण कोण येतलाच देवीबरोबर त्या दिवशी 26 तारखेक तर म्हाका कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.